Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मंत्रिपदाची शपथ घेताना जयकुमारभाऊ रावल यांनी वीर शिरोमणी श्री महाराणा प्रतापसिंह छत्रपती शिवराय यांना अभिवादन करून खानदेशच्या अहिराणी मातीला केले नमन. सारंगखेडा यात्रेत ढोलताशाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा बहुप्रतीक्षित विस्तार संपन्न झाला. नागपुरातील राजभवनात दिमाखदार सोहळ्याचे आयोजन केले होते. हिवाळी अधिवेशनाला यावेळी सुरुवात झाली आहे. त्याच्या या एक दिवस आधी महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार करण्यात आलाय. महायुतीचे सरकार सत्तेवर आल्यानंतर 10 दिवसानंतर मंत्रिमंडळ विस्तार संपन्न झाला. महायुतीच्या 39 आमदारांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये भाजपचे सर्वाधिक 19 जणांचा समावेश आहे, तर शिवसेनेचे 11 तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 9 जणांचा समावेश आहे. गेल्या मंत्रिमंडळातील काही जणांना डच्चू देत यंदा महायुतीमधील तिन्ही पक्षांनी मिळून 25 नवे चेहरे दिले आहेत. नागपूर येथे झालेल्या मंत्रिमंडळ विस्ताराप्रसंगी मंत्रिपदाची शपथ घेताना शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल यांनी आपली कृतज्ञता शपथविधी प्रसंगी व्यक्त केली. सर्वप्रथम त्यांनी वीर शिरोमणी श्री महाराणा प्रतापसिंह छत्रपती शिवराय यांना अभिवादन करून खानदेशच्या अहिराणी मातीला नमन केले. नामदार रावल यांच्या या कृतज्ञतेबद्दल जनमानसातून समाधान व्यक्त होत आहे. उच्चपदी पोहोचल्यानंतर आपली परंपरा, आपली माती आणि आपली भाषा यांची आठवणीने आठवण देऊन त्यांनी व्यक्त केलेली कृतज्ञता सर्वांना भावून गेली. शपथविधी प्रसंगी शिंदखेडाचे आमदार जयकुमार भाऊ रावल यांनी बांधलेला रुबाबदार फेटा व घेतलेली शपथ सर्वांचे आकर्षण ठरले होते. आपली अहिराणी व खानदेशला ते या प्रसंगी विसरले नाही. त्यांचा आवर्जून सर्वप्रथम उल्लेख त्यांनी केला. यापूर्वी त्यांनी अहिराणी भाषेतून मंत्रिपदाची शपथ घेतली होती, याची आठवण या निमित्ताने झाली. मंत्री रावल यांचे मामा आणि चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपालसिंह रावल यांनी आनंद व्यक्त केलाय. फटाक्यांची आतिषबाजी आणि केक कापत आनंदोत्सव साजरा केलाय. जयकुमार भाऊ रावल यांनी मंत्रिपद मिळाल्याने उत्तर महाराष्ट्रातील खानदेशात आनंद व्यक्त होत आहे.
खरं म्हणजे सारंगखेडा वासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. जयकुमार भाऊ आमच्या गावाचे भाचे आहे आणि त्यांना आज मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळत आहे आणि त्याच्यामुळे सारंगखेड्यामध्ये एक आनंद उत्सव आणि जल्लोषाचं वातावरण आपल्याला बघायला मिळेल. आणि जयकुमार भाऊ यांनी त्यांचं काम केलेलं आहे, कार्य केलं आहे आणि पक्षाशी एकनिष्ठ असल्याचं त्यांना त्यांचे पावती मिळाली आहे. आम्ही आशा करतो की या सारंगखेडा, या सारंगखेड्याच्या परिसरासाठी आणि आमच्या चेतक महोत्सवासाठी त्यांचं आम्हाला या पुढच्या काळामध्ये अत्यंत महत्त्वाचं विकासासाठी मदत मिळेल.
नयन कुंवर जितेंद्र सिंह रावल. जितेंद्र सिंह रावल.
मी
वीर शिरोमणी महाराणा प्रताप, छत्रपती शिवाजी महाराज, सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. खानदेशच्या अहिराणीच्या मातीला नमन करतो. मी जयकुमार नयनकुवर जितेंद्रसिंह रावल ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईल.
मी
मी जयकुमार नयनकुवर जितेंद्रसिंह रावल ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशा कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे कळविणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
श्रीमती पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे.
Panchanaama News, Navapur.